नमस्कार, मी पूजा खोत महाराष्ट्र न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत जिथे शिवाजी महाराजांचा पुतळा अडवण्यात आलेला आहे. परंतु हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नेमका कोणत्या कारणाने अडवण्यात आला याच बाबत आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आष्टा येथील रहिवाशांकडून जे पुतळा घेण्यासाठी इथे आले होते. तर नेमकं या ठिकाणी काय झालं, कशामुळे महाराजांचा पुतळा अडवण्यात आला?
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सर्व आष्टेकरांच्या वतीनं लोकवर्गणीतनं तयार करण्यासाठी आम्ही 1.5 वर्षामागं पुतळाकाराकडे टाकला होता. तो पुतळा पूर्ण झाल्यामुळं त्या पुतळाकाराने आम्हाला सांगितलं की हा पुतळा तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या, म्हणून आम्ही जिल्हाधिकारी, त्याचबरोबर आष्टा पोलीस स्टेशन, त्याचबरोबर DSP office या सर्वांकडं अशा पद्धतीची निवेदनं दिली की आम्हाला हा पुतळा नेण्यासाठी वाहतुकीस परवानगी द्यावी. त्यावेळेला प्रशासनानं आम्हाला सांगितलं, ज्या ठिकाणी तुम्ही पुतळा ठेवणार आहे त्या आवारामध्ये त्या कॉलेजची परवानगीचं पत्र आम्हाला द्यावं, अशा पद्धतीनं आम्हाला सांगितलं. म्हणून आम्ही तशा पद्धतीचं पत्रसुद्धा प्रशासनाला दिलं आणि यामुळं मग आम्हाला वाटलं की आता प्रशासनानं आम्हाला परवानगी दिली, पण लेखी परवानगी अजून मिळायची होती, पण आज सकाळी 11 वाजेपर्यंत परवानगी मिळणार असा आदेश आम्हाला संदेश आला होता. यामुळं पुतळा समितीच्या वतीनं हा पुतळा आष्ट्याला आर्ट्स कॉमर्स कॉलेजवर नेण्यासाठी आम्ही सर्व तयारी केली आणि दुपारी 1 वाजता हा पुतळा आष्ट्याला आम्ही नेला. नेत असताना बायपास रोडला पोलीस प्रशासनाच्या वतीनं हा पुतळा नेण्यास अडवणूक झाली. यामुळं सर्व शिवप्रेमींच्यामध्ये संतप्त भावना निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे पुतळा अडवण्याचा अधिकार कधी असतो की हा पुतळा ज्या वेळेला सार्वजनिक ठिकाणी बसवला जाणार असेल त्यावेळेला खरं विचारणा ही नक्कीच झाली पाहिजे. पण आमची मागणी अशी होती की तयार झालेला पुतळा हा सार्वजनिक ठिकाणी न बसवता हा पुतळा एका कॉलेजच्या आवारामध्ये जबाबदारीनं आम्ही ठेवणार आहे, अशी आमची खरं म्हणजे मागणी होती. यामध्ये काहीतरी बहुतेक राजकारण रंगतंय असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण जाणून बुजून आम्हाला 2-2:30च्या दरम्यान अडवण्यात आलं. मग संध्याकाळपर्यंत आचारसंहिता लागत्या का बघून मग पुढं त्यांना नेता येणार नाही अशा पद्धतीची चाल असेल असं आम्हाला सगळ्यांना वाटू लागले. पण आत्ता आम्ही पोलीस निरीक्षकांबरोबर चर्चा केली, आम्ही त्यांना विनंती केली आहे की तुमच्या ताब्यामध्ये आता पुतळा आहे, तुम्ही आम्हाला एक लेखी द्यावं, हा पुतळा जबाबदारीनं प्रशासन ठेवेल किंवा तुम्हीच हा पुतळा आम्ही ज्या ठिकाणी मागणी केलेली आहे पोलीस प्रोटेक्शनच्या वतीनं आष्टामध्ये हा पुतळा न्यावा अशी सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे.
तुम्ही जे लेखी परवानगीचं म्हटलात, मग लेखी परवानगीचा फक्त तुम्हाला संदेश आला होता की आज 11 वाजेपर्यंत तुम्हाला मिळून जाईल, मग त्याच्यावरती पुढं काय झालं?
कळवलं जाईल.
म्हणजे त्याच्यावरती पुढे हालचाल झाली की नाही झाली व्यवस्थित?
ती जबाबदारी आष्टा पोलीस स्टेशनची होती. जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यालयामधून आष्टा पोलीस स्टेशनला कळवण्यात आलं होतं की काय काय परवानगी पुतळा समितीने घेतलेली आहे याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयामध्ये द्यावी असा खरं म्हणजे फोन किंबहुना तशा पद्धतीच्या मागणी DSP ऑफिसमधून आष्टा पोलीस स्टेशनला गेली होती. आष्टा पोलीस स्टेशननं जर तातडीनं याच्यावर कारवाई केली असती तर लगेच परवानगी आम्हाला दुपारी 1-1:30पर्यंतसुद्धा मिळून गेली असती. मग कुणी का कशासाठी वेळ केला हा प्रश्न आता आमच्या सर्वांच्या समोर उभा आहे. पण आम्हाला बाकी काही माहीत नाही. आम्ही तयार केलेला पुतळा हा आष्ट्यामध्ये आलाच पाहिजे हीच आमची मागणी आहे.
प्रशासनाकडून तुम्हाला मान्यता मिळालेली होती, मग यामध्ये नेमकं चूक कुठे आहे? म्हणजे प्रशासन आडवं पडतंय की नेमकं कोणतं राजकारण शिजतंय, तुम्हाला काय वाटतंय?
आत्ता तरी चालू याला तरी पोलीस प्रशासनानं मूर्ती आपली महाराजांची आमची पाठीमागे नेली. मग आत्ताच्या याला तर प्रशासनाच आता आडवं पडतं हेच आम्ही म्हणू शकणार आहे आता. आणि प्रशासन आडवं पडतंय आणि ज्यावेळेस तिथनं महाराजांची मूर्ती हलणार होती पुतळा, त्यावेळी तिथले 2 कॉन्स्टेबल गेलते, तुम्ही कुठं नेणार काय करणार, त्यांनी चौकशी केली, विचारपूस केली. पुतळा मिरजेतून निघून बायपास पत्र आला आणि नंतर काय राजकारण झालं हे आता आम्हाला माहीत नाही. नंतर येऊन त्यांनी महाराजांची मूर्ती अडवली, सगळ्या शिवभक्त जमा झालते, तिथनं त्यांना पोलीस गाडी ताब्यात घेतलं, ताब्यात घेऊन सांगली पोलीस इथं आणलं आणि महाराजांची मूर्ती त्यांनी SP ऑफिसच्या पाठीमागे नेली.
म्हणजे साधारण तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये किती वाजल्यापासून महाराजांची मूर्ती तुमच्या ताब्यात यावी यासाठी प्रयत्न करत होतात आणि त्यांना या गोष्टीला पोलिसांचा कशा प्रकारे प्रतिसाद होता?
महाराजांची मूर्ती सांगलीमध्ये बायपास रोडला तिथं दुपारी 2 वाजता मूर्ती महाराजांची अडवली आणि तिथून आम्हाला मूर्ती हलवून दिली नाही आणि आचारसंहिता लागल ह्यांनी त्याची हे केलं आणि नंतर 7 वाजता मूर्ती त्यांनी पाठीमागे घेऊन गेली.
मूर्ती अडवण्यामागची नेमकी कारणं तुमच्या लक्षात येण्यासारखी कोणती कारणं तुमच्या नजरेसमोर आलेली आहेत का?
मूर्ती अडवण्याचं कारण म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ह्या आष्टा शहरातून सर्व जनतेच्या शिवप्रेमींच्या लोकवर्गणीमधून ते पंचधातूची आज मूर्ती तयार झालेली आहे. आज गेल्या कला संचलन असून ते अनेक शासकीय कार्यालयाच्या परवानग्या घेतल्या होत्या, तरी बी एक आष्टा नगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विरोधकांनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी भगवी टोपी घालून, भगवा मोपरेल घालून आज राज्यामध्ये खऱ्या अर्थानं हिंदुत्ववाद विचाराचं सरकार आहे, देशामध्ये हिंदुत्ववाद विचाराचं सरकार आहे, तरी बी त्या ठिकाणी यामध्ये राजकारण जाणीवपूर्वक आणलं जातं. का तर नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर ह्या ठिकाणी आष्टा शहरातील शिवप्रेमी चांगला प्रतिसाद ह्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आम्ही आष्ट्यामध्ये नेल्याबद्दल देतील आणि विरोधकांना हेच खऱ्या अर्थानं खटाकलं आणि त्यामुळे विरोधकांनी जाणीवपूर्वक हा कट रचलेला आहे. त्यामुळे आष्टा शहरातील जास्तीत जास्त म्हणजे मोठ्या संख्येने शिवप्रेमींची भावना दुखावण्याचं पाप आज खऱ्या अर्थानं सातत्यानं पक्षांतर करणारा पदाधिकाऱ्यांना आज केलेले हे शिक्कामोर्तब आज झालेलं आहे.
पुतळा आष्ट्यात नेण्यासाठी नेमका आजचाच दिवस का निवडला गेला होता?
एक महिन्यापूर्वीपासून आष्ट्याला पुतळा न्यायचा प्रयत्न सुरू होतं, त्या दृष्टीनं पत्रव्यवहार चाललेले होते आणि आत्ता सर्व पुतळ्याची तयारी झाल्यावर आज आष्टा पोलीस स्टेशननं पत्र SP ऑफिसला दिल्यानंतर पुतळा रीतसर परवानगीने तिथनं निघाला. परंतु आष्टा पोलीस स्टेशन आणि SP office यांचं कॉर्डिनेशन झालं नाही, त्यामुळं या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी पुतळा थांबवण्यात आला. परंतु आम्हाला एकच सांगायचं आहे, प्रशासन स्वतः तिथं येऊन बसवू दे, नसेल तर का अडवलं आहे याचं आम्हाला लेखी उत्तर देऊ दे, लेखी स्वरूपात, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी या ठिकाणी होऊन जाईल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत जे राजकारण झालं, जे अडवणुकीचं राजकारण झालं, यामध्ये तुमच्या मते कोणाचा हस्तक्षेप असेल?
हस्तक्षेपपेक्षा कसं आहे, पुतळा हा पुतळा समितीने आहे आणि ही पुतळा समिती ही पूर्वीच झालेली आहे. आज हे राजकारण आता चालू झालं, आचारसंहिता असतील, निवडणूक असतील, पण त्याचा आणि या पुतळा समितीचं काही नाही. सर्व समावेशक ही पुतळा समिती आहे, त्यामुळे राजकारणाचा काय ह्यात प्रश्न येणार नाही. पण हा जर पोलीस प्रशासन जर एक कुणाचं तर ऐकून करत असेल तर याचा मागोसा घेतला पाहिजे. आणि आज मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं हे राज्य आहे आणि त्यांच्या राज्यात जर एखादा पुतळा जर वाहतुकीला परवानगी लागत असेल तर ह्याच्यापेक्षा म्हणजे बेकार वाईट दुर्दैव आमचं आहे म्हणायला लागेल. कारण की त्यांच्या शासनात त्यांच्या पुतळ्याला उलट या पोलीस प्रशासनानं असेल किंवा बाकीच्या शासनानं अधिकाऱ्यांनी आम्हाला त्याला सहकार्य केलं पाहिजे होतं. आणि आज जर बघितलं तर 2 ते 3 सुमारास आम्हाला हिनी पुतळा अडवलेला आहे. जर आपण कायदेशीरच बोलायचं झालं तर 2 ते 3 पासून आत्ता वाजले माझ्या मते 8:59, म्हणजे 9 वाजलेले आहेत रात्रीचे, 6 तास झाले. मग आज गुन्हा नोंद आमच्यावर आहे का पुतळा ताब्यात कुणाचे आहे हे पण आम्हाला कळलं पाहिजे ना.
जर
म्हणजे आतापर्यंत नेमकं पुतळ्याचं काय झालेलं आहे किंवा पुढे काय होणार आहे, तुमच्या ताब्यात येणार की इथेच राहणार, याबद्दल अजून काहीच क्लॅरिफिकेशन मिळालेलं नाही तुम्हाला?
आम्ही आता जाऊन वर विचारलं की बाबा आमचा पुतळा का अडवला, तर त्या अधिकाऱ्यांना नेमकं उत्तर देता आलं नाही. जर अडवला तर आम्हाला लेखी द्या, जेणेकरून आम्हाला उद्या कोर्टात गेलं तर आम्हाला बोलता येईल. पण ते आत्ता म्हटले वरिष्ठांशी चर्चा करून. ह्यात म्हणजे ज्यांनी अडवलं आहे त्यांनाच का अडवायचं हे अजून कळलेलं नाही, त्यामुळे ते वरिष्ठांशी बोलतात. आपण प्रशासनाला सहकार्य करायची भावना आमची आहे, त्यामुळे अजून आमच्या मर्यादा थांबलेल्या आहेत आणि शिवभक्त म्हणून आम्ही शिवाजी महाराजांचे संस्कार आमच्यावर आहेत, त्यामुळे आम्ही चाकोरीतनंच जाणार.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेली ही घटना, महाराजांच्या पुतळ्यासोबत झालेलं राजकारण, याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हे विरोधकाचं काम आहे, जाणून बुजून हे अडवलेलं आहे. तरी ते ह्याला आमच्या म्हणजे हे शिवभक्त आहेत त्यांना जाणून बुजून अडवून हे पुतळा हे एक विरोधकाचं हे कारस्थान आहे, ते हे चुकीचं आहे. याच्याबद्दल मी काय म्हणजे जास्त बोलू शकतो.